खुनाच्या गुन्ह्यातील पाच महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीस गुंडा विरोध पथकानं दिंडोरी येथे घेतले ताब्यात. फिर्यादी प्रवीण संतोष भालेराव व त्याचा मित्र पियुष भीमाशंकर जाधव, यादव धर्मा लहांगे असे गोल्फ क्लबजवळ सहवासनगर नाशिक येथे गप्पा मारत बसले असताना आरोपी प्रवीण निंबारे व त्याचे इतर साथीदार यांनी मागील भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्रे घेऊन फिर्यादी व त्याचे मित्र यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या मागे लागले असता फिर्यादी यांचा मित्र पियुष भीमाशंकर जाधव यास पकडून त्यांचे डोक्यावर, छातीवर व शरीरावर धारदार शस्त्रानं गंभीर दुखापत करून त्याचा खून करून पळून गेले, म्हणून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील फरार आरोपितांचा शोध घेण्याकरिता संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडा विरोधी पथक यांना आदेशित केले होते. गुंडा विरोधी पथकांचे पोलीस अंमलदार राजेश राठोड हे मुंबई नाका भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करत असताना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश सावकार गीते हा गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व लपवून नाशिक जिल्ह्याबाहेर फिरत आहे. परंतु आज दुपारी दिंडोरी येथे मित्रांना भेटण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली असता ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची ही कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे, मलंग गुंजाळ, सुनील आडके, अशोक आधाव, सुनरपा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पडली आहे.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणूक व तसेच सण उत्सव अ, यामध्ये सतर्क गस्त करणे कामी व गुन्हेगारावर नियंत्रण ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री अ, संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही पेट्रोलिंग करत असताना अ, गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस ठाणे येथील अ, दो एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी निलेश गीते हा दिंडोरी येथे त्याचे मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे. सदरची माहिती आम्ही D C P Shri Prashant Bachhav sir व A C P Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार अ, गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, अ, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे यांच्यासह आम्ही अ, दिंडोरी येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता अ, आरोपी निलेश सावकार गीते, वय चोवीस वर्ष, हा आपले अस्तित्व लपवून तळेगाव येथे, दिंडोरी येथून तळेगाव येथे गेले असल्याची माहिती मिळाली. आम्ही तात्काळ तळेगाव येथे जाऊन सापळा रचून त्यास अ, शिताफीने ताब्यात घेतले. अ, त्याच्याकडून अशी माहिती मिळाली की तो गुन्हा दाखल झाल्यापासून अ, नाशिक जिल्ह्याबाहेर अ, अ, औरंगाबाद, जळगाव या ठिकाणी आपले नातेवाईक व मित्रपरिवार यांच्याकडे फिरत होता. आज रोजी मित्रांकडे पैसे मागण्यासाठी अ, दिंडोरी इथे आला होता. आपण त्यास ताब्यात घेऊन पुढील
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.